नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत असं. तर मंडळी, आता बरेच दिवस, जवळजवळ 15 एक दिवस झाले असतील, मोठी व्हिडिओ काय येऊ शकले नाही, कारण जरा सध्या काम पण चालू आहे आणि तब्येत पण थोडीशी डाऊन आहे. काना थोडंसं इन्स्पेक्शन झाल्यामुळे थोडी सध्या तेवढं वेळ भेटत नाही आणि दुखत राहतं, त्याच्यामुळे त्रास होता. तर आता सध्या लगभग सगळ्यांका माहितीच आहे की गणेश चतुर्थी उत्सवाची लगबग चालू आहे. येणाऱ्या 27 तारीखला गणपती सगळ्यांच्या घराघरात गावामध्ये येणार आहेत. तर आता गणपती येणार म्हटल्यावर गणपती हे बनवले जातात गणपती शाळेमध्ये. तर अशा प्रकारे बरेचसे शाळा आपल्या गावामध्ये आहेत किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भरपूर साऱ्या गावांमध्ये प्रत्येक वाडीवाडीमध्ये गणपतीची शाळा असत. तर आज आम्ही अशाच एका प्रकारच्या शाळेला भेट देणार आहोत, ती म्हणजे कट्टा गुरामवाडी येथे असलेली माया आर्ट्स महेश आंचेकर यांची गणपतीची शाळा असतात. तर त्या शाळेक आम्ही आज भेट देणार आहोत. त्या शाळेमध्ये किती गणपती असतात, कशा प्रकारे त्यांची कामं चालू असतात किंवा ते गणपती सुरू करण्यामागे त्यांची पहिल्यापासूनची म्हणजे पहिल्यापासून त्यांनी कशा प्रकारे मेहनत घेतली आणि आतापर्यंत त्यांनी काय त्याच्यामध्ये बदल केलो आहे, तर अशा प्रकारचे सर्व प्रश्नांची उत्तरं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ मंडळी शेवटपर्यंत बघा, आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा. चला तर मग आता जाऊया आपण गुरामवाडीत. तर हे बघा, आम्ही आता पोचलो इथे गुरामवाडीमध्ये, म्हणजे आतमध्ये थोडं रस्तो आहे. इकडे तुम्ही ह्यो जो रोड बघतास तो कट्ट्यावरून कमलेश स्टोर आहे, तिथून तुम्ही कसालवरून येताना लेफ्ट मारू गयो आणि मालवणवरून येताना राईट मारून येऊ काय. आणि इकडे जो रोड आहे ह्यो तुम्ही कट्टा कारानेवाडीचा जो मैदान आहे तिकडे जो रोड इलो आहे त्या रोडने तुम्ही इलात तर सरळ सरळ येऊन तुमका पहिलोच लेफ्ट मारून इकडे येऊ गया. आणि इथे तुम्ही बघता अशी त्यांची शाळा असा. तर बघूया जाऊन आतमध्ये काय काय त्यांच्या शाळेमध्ये सध्या आता काम कितपत इला आणि काय काय चालू आता. हे बघा, ही त्यांची शाळा असा आणि इकडे सगळे गणपती सध्या हे व्हाईट मारूचं काम चालू आहे. पहिले दाखवते आधी कुठे कुठे गणपती आहेत ते. बघा, इकडे हे सगळे 1 फुटापासून 2-2.5 फुटापर्यंतचे गणपती आहेत. हे बघा आतमध्ये घरामध्ये.
इकडे हे प्रणयचा घर म्हणजे त्यांच्या भावाचा, चुलत भावाचा, काकांचो मुलगो. आणि इकडे हे पण 2-2.5 फुटापर्यंत पासून 3 फुटाचे वरचे सगळे गणपती आहेत. इकडे बसले आहेत समीर, समीर गावडे. पहिले एका काही व्हाईट मारून, बरोबर ना? सांगा जरा काय करता तुम्ही सुरुवातीला?
व्हाईट मारून पॉलिश करतो.
पहिले जे मातीची हे असते मूर्ती, ते का व्हाईट मारून त्याच्यावर पॉलिश करून, म्हणजे जे असे उंच वगैरे भाग असतात किंवा खरखरीत भाग असतात बॉडीवर कुठेही, तर ते पॉलिश मारून अशा प्रकारे प्लेन केलं जातं. आणि पुन्हा एकदा याच्यावर व्हाईट होणार ना? पुन्हा एकदा याच्यावर व्हाईट मारून मग बॉडी कलर मारला जाणार.
बॉडी कलर.
तर इकडे बघा, हे पेंटरांचं घर असा आणि इकडे अजून व्हाईट काम वगैरे त्या साईडलाच चालू आहे. इकडे व्हाईट काम वगैरे अजून चालू नाही केलं नाही. आणि ह्यो ह्यो कोणा श्रवण आणि हे ममता आंचेकर, पेंटरांची मुलगी. सगळे जे या गणपतींच्या सर्व नेत्राकाम वगैरे असतात ते टोटल सर्व गणपतींचे नेत्राकाम हीच करता. आणि आता पप्पा ते हाती घालूक शिकवतात कसं घालायचं ते. हा चाय नको, मी पिलंय. इकडे हे सगळे हे काही मूर्ती आहेत ते शाडू माती, शाडू नाही, लगद्यापासून बनवलेले मातीच्या. 5-5.5 फुटाची आहे ना ही लालबागचा राजा. आणि हे सगळे जे वरती आहेत काळ्या मातीचे आणि लगद्यापासून बनवलेले, हे सर्व मूर्ती जे आहेत ते लगद्यापासून बनवलेले आहेत. इकडे सर्व 2.5-3 फुटाच्या वरच्या मूर्ती आहेत ठेवलेल्या. हे गणपती हाती घालूची चालू आहे. कुठला बाळू मामा ना? बाळू मामा, हे तुम्ही फोटोमध्ये बघू शकतास. बाळू मामांच्या ह्याच्यामध्ये ती मूर्तीचा हाती घालण्याचं काम चालू आहे. असे अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारच्या पोजमध्ये मूर्ती बनवलेले हत. इकडे पण गणपती असत. हो. सगळे तुमका साच्यामध्ये हत, काही साचे चांगले चांगले सिलेक्ट केले जातात आणि त्यातून तुमका मूर्ती सिलेक्ट करूची आहेत. इकडे उंदीर असत गणपती, प्रत्येक गणपतीक एक एक उंदीर दिलो जाता. आणि इकडे सगळे 3 फुटाच्या वर.
हो, हे सगळे पूर्ण आपल्या गावठी काळे मातीचे गणपती असत ना. श्रवण, हा श्रवण काम करते तू ना? हाय. हे पण हाती गणपती. हे सगळे मी मूर्ती तुमका दाखवतोय फोटोप्रमाणे, नंतर कसे कसे बनवलेले आहेत ते. हे बघा, हे सगळे 4-4.5 फुटाचे मूर्ती आहेत टोटली. या शाळेमध्ये इकडे या साईडला 3, 3.5, 4 फुटाचे मूर्ती होते सगळे. आणि तुमका पाहिजे तसं मेन म्हणजे आर्ट वर्क करून भेटता, बघू शकतास तुम्ही. तर आपण नंतर भेटूया. आता जरा जरा काम चालू आहे त्यांचं, पेंटरांका भेटून मग त्यांची जी काही शाळा खोलण्यासंबंधीची जी माहिती आहे ती सर्व आपण घेऊया. इकडे पण हो एका पण एक वेगळी पोस्ट दिलेली आहे आणि ह्याचे सुद्धा फोटो काहीतरी वेगळो आहे, ह्यो वेगळो आहे. हे सर्व हाती बनवलेले गणपती असतात. आणि ही कृष्णाची मूर्ती असा, ही पण त्यांनी हातीच तयार केलेली आहे फोटोप्रमाणे. इथे हे आपले प्रणय आंचेकर आहेत, पेंटरांचे भाऊ. ही हाती मूर्ती आहे आणि इकडे ही दुसरी, इकडे ममता करते आणि इकडे प्रणय. ह्याची कुठली पोज आहे?
राजा
राजा टाईपच आहे. फोटो वगैरे नंतर दाखवेन मी, मूर्ती कशी आहे आणि फोटो कुठले आहेत ते. आणि ह्यो आपलं हे काय आता चाय पिऊ ना, हा चाय नाश्ता असं त्या टायमिंगला बरोबर येतात तो, होय ना श्रवण? <laughs> हे आपले कुणाल नांदोसकर आहेत, खूप जुने या गणपती शाळेमध्ये खूप वर्षापासून काम करतात आणि त्यांची जी पेंटिंगची वगैरे कामं असतात, म्हणजे घराला पेंटिंग वगैरे करतात ते, तर त्यांच्यासोबत असतात. इकडे आता पाणी मारून फिनिशिंग करण्याचं काम चालू आहे. तर काय म्हणताय कुणाल, कसं काय म्हणजे फिनिशिंगचं कसं काय प्रोसेस असते?
हां, फिनिशिंग म्हणजे एकदा हात डोके जोडल्यानंतर
हां
एक जाड ब्रश असतो, त्याने खरखरीत मारून घेतात, हे असं दिसतं ते.
हां,
त्याच्यानंतर मग प्लेन ब्रशने हे प्लेन पाणी मारलं जातं. त्यानंतर तो गणपती फिनिश होतो.
ओके.
मग त्यानंतर सुकल्यानंतर तो सोंड वगैरे लावली जाते. त्यानंतर व्हाईट मारला जातो.
हां, आता थोडा लाईटचं वगैरे प्रॉब्लेम असल्यामुळे ना, गणपती उलटे असल्यामुळे दिसत नाही व्यवस्थित. हे फिनिशिंगचं आता काम चालू आहे. पेंटर इकडे आहेत महेश आंचेकर, त्यांची आपण नंतर थोडीशी मुलाखत घेऊया. हे सगळे 4-4.5 फुटापर्यंत गणपती आहेत सर्व. इकडून हे पूर्ण, त्यानंतर खळ्यात आहेत, घरात तिकडे त्या मगाशी दाखवले व्हाईट काम चालू आहे, तिथे पण गणपती आता व्हाईटचं काम चालू आहे. तर हे आहेत माया आर्ट्स गुरामवाडीचे मालक महेश आंचेकर आणि ही संपूर्ण आहे त्यांची गणपतीची कार्यशाळा. यामध्ये त्यांचे जास्तीत जास्त गणपती इथे बनवले जातात आणि ते संपूर्णपणे काळ्या मातीपासून बनवले जातात. आणि यावर्षी काही गणपती तिकडे कागदी लगद्यापासून बनवलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी थोडासा संवाद साधूया. तर नमस्कार पेंटर साहेब.
नमस्कार.
त्यामुळे फक्त एवढंच सांगा की एक सुरुवातीचा प्रश्न आहे तो म्हणजे तुमचं शालेय म्हणजे शिक्षण काय आणि तुम्हाला या कलेची आवड कशी काय निर्माण झाली? जोरात बोल.
आणि ही लहानपणापासूनच आवड असा.
हो.
हो, पाचवी सहावीपासूनच आवड.
म्हणजे पण ही नेमकी या गणपतीच्या
दुसरीकडे बघू गेलं दुसरीकडे बघू वगैरे जायस ना गणपती पेंटरांकडे.
हां म्हणजे नेमकी ह्या कलेमध्येच गणपती बनवायची ही कला तुमच्या मनात कशी काय आली, निर्माण झाली?
लहानपणीपासूनच आवड, म्हणजे असा गणपती करायचा, एवढे एवढे छोटे छोटे गणपती बनवायचे.
हां हां.
आणि मला हाती बनवायची लय आवड, अशी खूप आवड लहानपणीपासून.
मग ही कला जी तुम्ही आत्मसात केली गणपती बनवण्याची, ती साधारणतः किती कधीपासून स्टार्ट केली, म्हणजे कोणत्या वर्षीपासून?
हे 2001 पासून स्टार्ट केलं.
हां हां. तेव्हा तुम्ही म्हणजे त्याच्या अगोदर तुम्ही कुठे शिकलात की डायरेक्ट?
ना, तिकडे सावंतवाडीत होतो.
हां
संतोष मिठबावकर म्हणून वराडचे आहेत ते पेंटर, पूर्ण हाती बनवायचे ते, 50-60 गणपती हाती बनवायचे सावंतवाडीला.
हां. हम्म, हम्म.
तर त्यांच्याकडे होतं शिका, तरी 4-5 वर्ष होतं.
तरी किती वर्ष शिकलात? 4-5 वर्ष शिकलात.
हां, त्यांच्याकडे.
4-5 वर्षात तुम्हाला पुरेपूर जी कला आहे ती आत्मसात झाली होती.
हो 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 हो, झाली.
मग त्यानंतर तुम्ही इथे गणपती करण्याचा विचार कधीपासून केला?
नाही, एक मनात विचार आला की आपण आपलो आपलो गणपती घालूचो असा स्वतःचा.
हां हां. तुमचा स्वतःचा.
त्याच्यानंतर ते मग बाकीचे म्हणाले आमचं पण कर, मग स्टार्टच केलं.
ओके. तुम्ही इथे 2001 पासून स्टार्ट केलं.
हां, 2000 आता 25 वर्ष पूर्ण होतं ते.
पूर्ण होतं.
हो.
आता ही एवढे आता गणपती असतात, तर ही जी काळी माती आहे गणपतीला लागणारी, ती साधारण म्हणजे तुम्ही कुठून आणता ती आणि कशा प्रकारे ती मिळते, कुठे मिळते?
हं. हां हां. गोळवणात आप्पाघाडी आणि आबा चव्हाण त्यांच्याकडून आणतो माती आणि ती मळतो बिळतो आणि कागदात पॅक करून ठेवतो का ती मग एकदम नरम स्मूथ होतं, स्मूथ होता असं.
हां, म्हणजे ती खाणच आहे. काम चालू ठेवलं तरी त्याला बोलत काय. हां हां.
आणि फिनिशिंगला बरी आहे एकदम.
मग मग ती फिनिशिंगला काळी माती बरी की शाडू माती?
दोन्ही पण बरी, पण गावठी माती कशी कडकपणा चांगली, ती व्हाईट माती ठिसूळपणा असं.
चांगलं
दोन्ही पण फिनिशिंगला सेम आहे, सेम.
सेम आहे. ही जी तुम्ही गणपतीची शाळा जी चालू केलात, सुरुवातीला ज्यावेळी चालू केलात त्यावेळीची स्थिती म्हणजे गणपती तुमच्याकडे कितपत होते आणि आत्ता साधारणतः किती गणपती असतात?
मी 2001मध्ये चालू केलं तेव्हा 9 गणपती होते.
म्हणजे 9 गणपती कुठले होते तुमच्या ओळखीमध्ये?
असे जवळपासचेच होते वाडीतले 9 गणपती स्टार्टिंगला.
हां हां.
आता 205 आहेत मूर्ती.
ओके. मग आता कुठले कुठले गणपती असतात, म्हणजे कोणत्या एरियापर्यंत?
मालवणमधले असतात, आंगणेवाडचं, मसद्यातले असतात, वेर्लीतले असतात, परत ह्याच्यात कसाल, कुडाळचे, परत ह्याच्यातले कुंकेरी, सावंतवाडी, हां, नांदोशी असतात, कट्टा बाजारपेठेतले असतात.
हां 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 हां. म्हणजे बऱ्याच लांबचे असतात. म्हणजे जवळपास तुमच्याजवळ सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गणपती असतात.
हो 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 हो
आणि आता मी तिथे बघितलं काही गणपती असे आहेत जे, हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हाती बनवले आहेत ना.
हो हो आता
ती हाती बनवण्याची कला सुद्धा तुम्ही तिकडे त्या गुरूंकडे शिकलात, मिठबावकरांकडे.
हो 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 ते मिठबावकरांना पहिल्या स्टार्टिंगला आमच्या बाजूला बनवायचे. म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा ना, होते तेव्हा ते गुराम म्हणून आहेत, गुराम सर, ते 20-25 बनवायचे मूर्ती.
हां. हं, हं.
तेव्हा त्यांच्याकडे माती मळायला जायचो. म्हणजे तिकडे आवड निर्माण झाली पहिली, आणि आवड निर्माण झाली त्याच्यानंतर मग असं वाटा होता का हाती शिकावं आहे, तर मग ते मिठबावकरच, संतोष मिठबावकर, मग त्यांच्याकडे मग गेलं असं.
हां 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 हां. आणि दुसरं म्हणजे तुम्ही जेव्हा शालेय शिक्षण, तुमचं शालेय शिक्षण किती झालं?
10वी.
10वी. मग 10वी झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टली या कलेमध्येच उतरलात की कुठे काय जॉब वगैरे म्हणा किंवा कामधंदा कुठे काय करत होता की डायरेक्ट या गणपतीच्या ह्याच्यामध्येच आहे?
नाही, मुंबईत गेलो आहे.
हं,
मुंबईत बघलं तर काय हे नाही, म्हणजे मुंबईत जाऊन ते असे मूर्ती बनवायचो. असं माझा मित्र होतो, तो मोठमोठे डेकोरेशन करायचा, तर ते का चेहरे बनवून दे, चेहरे असे डेकोरेशन म्हणजे हलती चित्र तर त्याचे चेहरे बनवून दे असं.
बरं. हां हां हां. हां, समजलं.
आणि बारके बारके गणपती करी ऑर्डर असायची असे 3-4.
तिथे
हां, मुंबईत.
हां हां हां
तर मुंबईत कसं कंटाळल्यामुळे गावी काहीतरी करायचं, त्याच्यासाठी मग गावात इलं.
बरोबर. मग तेव्हा ही आता जी शाळा दिसते ही एवढी मोठी, ही त्यावेळी एवढीच होती की नंतर याची वाढवलं?
हां, नाही, नंतर वाढ वाढ झाली. हो हो, नंतर.
आता काल आम्ही बघितले त्या तिकडच्या घरामध्ये पण आहेत, इथे तुमच्या पूर्ण घरामध्ये गणपती आहेत.
हो हो, बरं.
या शाळेमध्ये हे सर्व 2.5-3 फुटाचे गणपती आहेत.
हो, तरी पण जागा.
मग हे बनवताना तुम्हाला प्रॉब्लेम असे निर्माण होतात का काळ्या मातीपासून?
नाही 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 नाही, अजिबात नाही, काहीच नाही.
काहीच नाही. तुम्ही जेव्हा हे गणपती बनवायला चालू केलात ना, त्यावेळी तुमच्या घरच्यांची तुम्हाला साथ कितपत होती आणि मदत कशा प्रकारे होती त्यांची?
आई बायको हे साचा भरायचे आणि कोण नाही, कोण नाही तेव्हा घरातलीच सगळी.
हां, म्हणजे त्यावेळी बाहेरची माणसं कोण नव्हती?
आणि भाऊ असायचा, काकाचा मुलगा.
हां, घरातले. हां
आता मुलं मोठी झाली, आता मुलगी मुलगी करते, मुलगा करतो असं आहे.
हां हां. मग ते आता मुलांना पण तुमच्या या कलेमध्ये आवड आहे की?
नाही, आवड आहे, आवड आहे.
आवड आहे.
हो हो. आता मुलगा चिपळूणला असतो आर्टिस्टच्या ह्याच्यात, माती कल्चरमध्ये.
मग त्यात हां हां हां, ओके.
आता मुलगी हे 205 गणपती हे लेखणी करते, ती सातवीपासून ती त्याच्यात आवड झाली तिला.
लेखणीची आवड.
हा, लेखणीची आवड. ती पूर्ण 205 गणपतींची तीच लेखणी करते असं आहे.
हां हां. बघा, ही जी इथे बसली आहे ना ती मुलगी आहे त्यांची. आणि संपूर्ण ते 205 गणपती जे इकडे तुम्हाला दिसत आहेत पूर्ण या शाळेमध्ये आणि तिकडे त्या साईडला, त्या सर्व गणपतींची जी लेखणीचं काम आहे ते जवळजवळ किती किती वर्ष तिला, किती वर्ष, सातवीत असल्यापासून, म्हणजे 5 ते 6 वर्ष झाली असतील.
सातवीत वाचले असं.
संपूर्ण 205 गणपतींचे नेत्र उघडण्याचं काम ती त्यांची मुलगी करते. आणि हा त्यांचा हा मितेश, त्यांचा मुलगा मिथिल, मिथिल लाजता तो, तो तिकडे सावर्ड्याला असतो.
मिथिल.
जे गणपतीची मूर्ती वगैरे म्हणजे मातीचंच आहे ना तिकडे ती शाळा?
हो, माती माती कल्चर, माती कल्चर म्हणजे पुतळे बितळे बनवतात माती कल्चर कॉलेजमध्ये.
माती कल्चर म्हणजे मातीचे. हां, ओके. पुतळे वगैरे बनवण्याचं काम तिथे शिकत असतो तो. आता मला 205 गणपती बनवताना तरी किती सध्या इथे तुमच्यासोबत काम करणारे असतात, म्हणजे मुलं वगैरे?
हे 12 जण आहेत.
12 जण असतात पूर्ण.
हो.
आणि हे एवढे 205 गणपती बनवायला तुम्हाला जवळपास किती टाईम जातो, म्हणजे किती महिन्याचा कालावधी असतो?
आम्ही जूनमध्ये चालू करतो, जूनच्या पहिल्या ह्याका.
जूनमध्ये.
आणि जर हाती वगैरे गणपती तुमच्याकडे द्यायचे असतील कोणाला यापुढे, तर ते कुठल्या महिन्यापर्यंत द्यावे लागतात?
मेपर्यंत द्यायचे.
कमीत कमी किती गणपती तुम्ही हाती घेता बनवा?
कम मेच्या आम्ही फक्त 15 हाती घेतो, त्याच्यावर नाही. बाकीच्यांचे पण करायचे असतं ना साच्यातले, ते 15 गणपती फक्त घेतो. पण मेच्या आधी आले तर, नंतर नाही.
हां हां, 15 गणपती तुम्ही हाती घेऊ शकता मेपर्यंत आले तर.
हो, 15 तर हां.
तर मी यांचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि जर तुम्हाला पुढच्या वर्षी तुमची जर ही सर्व शाळेची माहिती किंवा गणपती बघून जर तुमची पण इच्छा होत असेल की आमचा पण गणपती इथे असावा, तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुमचा गणपती या शाळेत बनवू शकता. तर अशा प्रकारे होते हे माया आर्ट्सचे मालक महेश आंचेकर आणि हे त्यांचे खूप जवळचे सहकारी आहे. ते जे मागे दिसत आहेत ना, बऱ्याच वर्षापासून त्यांना पेंटिंगच्या कामामध्ये सहकार्य करत असतात. आणि दुसरी 25 वर्षे, हां, म्हणजे जेवढे गणपती बाप्पा बनवायला वर्ष झाली ना, तेवढे हे गणपती बाप्पाच्या सेवेमध्ये असतात.
25 वर्ष, 25 वर्ष.
आणि घराची वगैरे कामं असतील तर ती पण, पेंटिंगची कामं असतील तर गणपती सोडून अन्य सीजनला घराच्या किंवा कलरची कामं कोणतीही असतील पेंटिंगची, तर ती पण तुम्ही करता ना?
हो, घराची पण करतो, बंगल्यांची.
म्हणजे तो नंबर मी तुम्हाला देईन, तुम्हाला घराची कामं असतील, बंगल्याची, कुठे तरी कुठपर्यंत जाता तुम्ही कलर?
हो, गणपती गणपती झाले का मग आमची कलर. आम्ही रत्नागिरी तगत, पुण्यात तगत, मुंबईत पण असं.
मुंबई. हा, म्हणजे जसं रनिंग असेल आणि खर्च असेल त्याप्रमाणे तुम्हाला त्याचा जो काय म्हणजे बजेट असेल ते दिलं जाईल.
हो,
पण कलरची कामं वगैरे खूप चांगल्या प्रकारे करतात आणि बऱ्याच लांबपर्यंत गेलेले आहेत. तर हे होते आपले पेंटर आणि ही संपूर्ण आहे त्यांची गणपतीची शाळा. इकडे सर्व 3 फुटाच्या वर गणपती आहेत या साईडला.
बागवे जातो.
हे आहेत त्यांचे उंदराचे हे <laughs> उंदीर काढणारे त्यांची माणसं आहेत ही. आणि पेढी वगैरे जर लेवल करायची असेल ना, तर यांच्याशी संपर्क साधू शकता तुम्ही. बागवे काय बोलायला थोडेसे कमी आहेत ते. इकडे हे <laughs> कुणाल नांदोसकर आहेत.
कॅमेरा समोर कमी बोलतात.
इकडे गणेश चव्हाण, उमेश
चव्हाण.
फिनिशिंग करतो.
गावडे, हा ते दाखवलंय काय, उमेश नांदोसकर आणि समीर गावडे. काय म्हणताय उमेश, तुम्ही इथे कधीपासून हे फिनिशिंगचं काम करता? हा, 2 वर्ष आले.
मला 2 वर्ष आली. हो.
फिनिशिंग कशा प्रकारे करता तुम्ही? काय म्हणजे हे पॉलिश पेपर का मारला जातो?
जरा फिनिशिंग येते चांगली कलरला.
हां, म्हणजे हा उंच वगैरे भाग असेल, खडबडीत असेल तर फिनिशिंग केले.
चांगलं म्हणजे लेवलमध्ये होतं.
हां हां. मग हे 205 गणपती फिनिश करताना तरी किती वेळ जातो समीर? जुने जुने माणूस आहेत, किती टाइम जातो तरी?
तरी काय 8 दिवस जाणार 200 गणपतींना.
200 सर्व सर्व गणपतींना या.
हो सर्व.
किती वर्ष आली विचार, किती वर्ष आली?
मालक विचारतायत समीर गावडेंना किती वर्ष आली इथे काम करताना?
15 वर्ष.
15 वर्ष आली. 15 वर्षामध्ये काय मालकांचा स्वभाव वगैरे कसा आहे वाटला?
चांगला आहे, म्हणून तर 15 वर्ष आहे ना.
खूप चांगला आहे ना? हां, चांगली गोष्ट आहे. हे बघा, हे आहेत योगेश कारणे. हे सुद्धा 20 एक वर्ष असतील ना? 20 एक वर्ष त्यांनी पेंटरांसोबत काम आता सध्या ते करतात माया आर्ट्समध्ये. आणि गणपती हात वगैरे जोडून झाल्यावर जे एकदम प्लेन म्हणजे फिनिशिंग जे करायचं असतं ना, हे ते करण्याचं काम योगेश कारणे करतात. तर कसं वाटतं तुम्हाला हे काम करताना?
चांगलं वाटतं.
चांगलं, जोरात बोल. काय नाही, घाबरू नको. हा, बरं वाटतं ना?
हो.
आणि म्हणजे हे आता जवळजवळ तुम्ही काम व्यवस्थित समजतं तुम्हाला?
हो.
करायला काय असं बरं वाटतं ना?
हो, बरोबर.
आणि कुठे आहेत आपले? हे बघा, हे आहेत पेंटरांचे चिरंजीव मिथिल आंचेकर. तर मला एक प्रश्नाचं उत्तर सांगा, या कलेमध्ये तुम्हाला शिक्षणानंतर या कलेमध्ये आवड अशी निर्माण झाली की ही इकडे वडील आपले गणपती वगैरे बनवतात त्यामुळे?
नाही, मला पहिल्यापासूनच आवड होती.
हां
त्यामुळे पहिलंच ठरवलेलं की याच क्षेत्रात उतरायचं.
हां.
त्यामुळे मी ह्याच क्षेत्रात शिक्षण घ्यायचं ठरवलं.
मग आता तुम्ही सध्या तुमचं शिक्षण काय चालू आहे?
आता सध्या मी सावर्डे कॉलेजला असतो.
हां,
आर्ट साईडला स्कल्पचरचं करतोय.
ओके, ठीक आहे. थोडं पहिल्यांदाच बोलल्यामुळे थोडंसं घाबरल्यासारखे झाले, पण आता सध्या ते सावर्ड्याला शिक्षण घेत असतात माती कल्चरचं, म्हणजे मातीचे जे मूर्त्या वगैरे असतात ना, मातीच्या मूर्त्या वगैरे असतात ते ते तिथे बनवण्याचं शिकतात ते.
हो.
हे बघ, इकडे हे हाती मूर्ती आहेत बनवलेले, हे सर्व जे दिसतात हे बघा, हे इकडे बाळूमामाच्या अवतारामध्ये गणपतीची मूर्ती बनवलेली आहे, ती सुद्धा पूर्णपणे हाती आहे. ज्या प्रकारे तुम्ही फोटो द्याल त्या प्रकारे तुम्हाला मूर्ती इथे बनवून भेटेल. ही कागदी लगद्यापासून बनवलेली आहे लालबागच्या राजाची. 5, 5.5, 5.5, 6 फुटाची ही मूर्ती आहे. ही पण पूर्णपणे त्यांनी हाती बनवली आहे. इकडे सगळे जे वरती आहेत गणपती मूर्ती आहेत ते संपूर्णपणे हाती बनवलेल्या मूर्ती आहेत. ही छावा टाईपमध्ये बनवलेली मूर्ती आहे. अशा प्रकारे नाही, हे बघा,
तू काय तर बोल.
हे आहेत प्रणय आंचेकर, त्यांचे बंधुराज आहेत. पहिले जे सुरुवातीला एंट्री केल्यावर तुम्हाला दाखवलं ना, गणपती ठेवलेले आहेत, ते यांचं घर आहे. मेन घर हेच आहे त्यांचं. प्रणय आंचेकर, तुम्हाला या कलेमध्ये आवड कशी काय निर्माण झाली? हा, थोडं तरी सांगा, म्हणजे आवड कशी निर्माण झाली एवढं तरी सांगा. हा, चला ठीक आहे. तर इकडेही आता सध्या बघा गोकुळाष्टमी येणार आहे 15 तारीखला काहीतरी, तर त्यासाठी इकडे ही कृष्णाची जी मूर्ती आहे ती सुद्धा हाती बनवण्याचं काम चालू आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची जरी तुम्ही मूर्ती सांगितलात आणि जर तुम्ही फोटो दिलात तर तुम्हाला ती हुबेहूब तुम्हाला अशी मूर्ती बनवून भेटेल. त्यानंतर इकडे ही पण हाती मूर्ती आहे, ही पण हाती मूर्ती आहे आणि थोडी दशावतार टाईपमध्ये केलेली मूर्ती आहे आणि ही राजेश टाईप आहे.